55 कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक 4-5 दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळतोय विम्याचं नेमकं काय हे झालं?
काय झालं की कालच्या जवळपास अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त महाराष्ट्रातल्या बहुतांश विधानसभा सदस्यांची आणि मंत्री महोदयांनी ही सातत्याने मागणी केली होती की विम्याच्या रकमा या ठिकाणी शेतकऱ्यांना अद्याप प्राप्त झालेल्या नाही आणि त्या कधी लवकर या ठिकाणी मिळतील अशा लक्षवेधीच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून आणि 293च्या प्रस्ताव आणि 260च्या प्रस्तावान्वये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की 31 मार्चपर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि 2555 कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक 4-5 दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
शेतकरी.
सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. 84 लाख शेतकरी अर्जदारांच्या खात्यात 2555 कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. महाराष्ट्र शासनाचा हा मोठा निर्णय आहे. पीक विमा राज्य हिस्सा अनुदान 2852 कोटीची मंजुरी देण्यात आलेली आहे. विविध हंगामाची प्रलंबित भरपाई तातडीने खात्यात जमा होणार आहे. लवकरात लवकर आपले कृषिमंत्री यांनी ही माहिती दिलेली आहे. हंगामनिहाय नुकसान भरपाई मित्रांनो, खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022-23 2.87 कोटी रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. खरीप 2023साठी 181 कोटीची मंजुरी आहे. रब्बी 2023-24साठी 63.14 कोटीची व खरीप 2024ची 2308 कोटीची तुम्हाला भरपाई देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचे आधारशी जो अकाउंट संलग्न बँक खात्याची असेल त्याच अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहे. लवकरात लवकर अकाउंट तुम्ही आधार कार्डशी लिंक करून घ्यावा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.